व्हायरल व्हिडिओ. आयुष्यात कधीही कोणाला कमी समजू नये. चक्क पक्ष्याने केली सिंहाची हवा ताईट. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एका पक्ष्याने चक्क सिंहाला हुसकावून लावले आहेत, म्हणजे सिंहाची हवा ताईट केलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपणास दिसत आहे की सिंह ते पक्षी दिसताच पक्ष्याची शिकार करण्यासाठी पक्ष्याच्या दिशेने धावून येतो, परंतु पक्षी हा हुशार निघाला. पक्षी हा दुखापत झालेला असावा किंवा तो अंड्यावरती बसलेला असावा. तो पक्षी कसा कशा प्रकारे सिंहाला माघारी धाडत आहे आणि कशा प्रकारे सिंहाला सिंह उड्या मारत पळून गेलेला दिसत आहे. आपणास हे ह्या व्हिडिओबद्दल, पक्षाने केलेल्या करामतीबद्दल आपणास काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.